नमस्कार. इतके दिवस शांत असणाऱ्या सुधाकर यांनी अक्षरशः आज घरात खूप मोठा राडा केलेला असतो. त्या राड्यानंतर अक्षरशः निरूपा चांगलीच हादरलेली असते आणि तिला पहिल्यांदाच कळून चुकलेलं असतं की आपला नवरा हा शेळी मेंढी नाही तर वाघ आहे. वेळ आल्यावरच तो उठतो आणि पूर्ण हंगामा करून टाकतो. अशातच आता नेमकं काय घडलं तर पंकज आणि देविका बोलत असतात. त्याच वेळेला देविका म्हणत असते, पंकज काय चाललंय तुझं? हल्ली तू काही कमवतोस की नाही याचं मला खूपच खूप मोठं गौडबंगाल आहे. त्यावर पंकज म्हणत असतो, बेबी असं काय बोलतेस तू? तूही कमवतेस ना, कसली कमी आपल्याला? त्यावर देविका म्हणत असते, पंकज असं बोलून नाही चालणार. मी आज कमवते, जर मी उद्या नाही कमवले, माझं पार्लर जर मी 4 दिवस नाही उघडलं तर मग पैसा कसा येईल, कसं चालेल आपलं सगळं? त्यावर पंकज म्हणत असतो, अगं बेबी काळजी करू नकोस तू, आज माझ्याकडे काम नाही आहे म्हणून काय झालं, पण उद्या असेल. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, मला ना त्या मीरावर आता तितकासा विश्वास राहिलेला नाही आहे. त्यावर पंकज म्हणत असतो, विश्वास कशाबद्दलचा? त्यावर देविका म्हणत असते, ती आत्तापर्यंत आपलं सगळ्यांचं जेवण, आपल्या सगळ्यांचे कपडे लत्ते, नाश्ता सगळं काही करते, पण असंच ती रेग्युलर करेल याची मला खात्री नाही आहे. त्यावर पंकज म्हणत असतो, अगं मग तू आहेस ना. त्यावर आता देविका साटकन पंकजच्या कानाखाली खेचते आणि बोलत असते, म्हणजे या घरात तू राबवण्यासाठी मला आणलेस का? मला तर आधी म्हणाला होतास अगदी सुखात ठेवीन, तुला कसलीही कमी पडू देणार नाही, आणि तरीही मला बाहेर जाऊन जॉब करावा लागतोय. त्यावर पंकज म्हणत असतो, baby I am so sorry, मला तसं म्हणायचं नव्हतं. त्यावर आता देविका म्हणत असते, तुला कसं म्हणायचं नव्हतं किंवा कसं म्हणायचं आहे याच्याशी मला काही घेणं देणं नाही आहे. मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की मी या घरात राबणार नाही. उद्या जर मीराने काही काम केलं नाही तर या घरात तुला स्वतःला काम करावं लागेल. हे वाक्य ऐकल्यावर पंकज म्हणत असतो, ए बेबी मी असले काही कामं करत नसतो हा. हे बघ, असले कामं करण्यासाठी आपल्याकडे ऑलरेडी एक पॉवरफुल बाई आहे. हे वाक्य ऐकल्यावर देविका म्हणत असते, आता कोणाबद्दल बोलतोयस तू? त्यावर पंकज म्हणत असतो, असं काय करतेस बेबी, मॉम करेल ना हे सगळं कामं. आणि अशातच आता देविका म्हणत असते, खरंच डोक्यावर पडलायस तू, कधी कुठे आणि काय बोलावं हे तुला कळतच नाही. मॉमने जर ऐकलं ना तर मॉम तुला चांगली मेणबत्तीच्या मॉममध्ये घालून तोडून काढेल. हे वाक्य ऐकल्यावर पंकज म्हणत असतो, अरे बापरे, चूक झाली माझ्याकडून, असं बोलायला नको होतं का मी? आणि अशातच आपण पाहतोय फायनली पंकजला देविका म्हणत असते, हे बघ काही कर पण मला या घरामध्ये एक मेड हवी आहे जी आपल्या दोघांचं चांगलं ऐकेल आणि आपल्यासाठीच काम करेल. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, काय बोलतेस तू हे?
दुसरी मोलकरीण या घरात आणायची आणि तीही फक्त आपल्या दोघांसाठी. अगं तेवढं मोठं घर नाही आपलं. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, ते काही असलं ना तरी मला दुसरी मोलकरीण या घरात हवी आहे. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, बेबी असं कसं काय पॉसिबल आहे, तिचा पगार वगैरे आपल्या घरातील इतर माणसं नाही देणार. त्यावर मात्र देविका म्हणत असते, इतर माणसांकडे मला पगार नकोय, मला पगार तिचा तुझ्याकडनं हवा आहे. हे वाक्य ऐकल्यावर पंकजला चांगलाच घाम फुटतो आणि पंकज मनातल्या मनात बोलत असतो, इकडे माझ्या खायचे प्यायचे वांदे आहेत आणि त्या मोलकरणीला कुठना पगार देऊ मी. आणि अशातच आता देविका थेट पंकजला म्हणत असते, बघ काय तो विचार कर आणि लगेचच मला सांग, नाहीतर मला माझ्या पद्धतीने सगळी सोय करायला. त्यावर लगेचच आपण पाहतोय हे सगळं बोलणं कोपऱ्यात उभं राहून सुधाकरने ऐकलेलं असतं आणि सुधाकर स्वतःशी बोलत असतात, अरे वा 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 वा, म्हणजे मीरा या घरात राबते, त्याचं या लोकांना काहीच नाही आहे, तिला तर या घरातील मोलकरीण म्हणून टाकलं आहे. मीराने या लोकांचं काम केलंच नाही पाहिजे. आणि अशातच आता थेट देविका समोर कोपऱ्यात उभ्या असणाऱ्या सुधाकरकडे पाहते आणि लगेचच आता ती टॉपिक चेंज करते. ती म्हणत असते, पंकज तसं बघायला गेलं तर मीरा खरंच आपल्या घरासाठी अगदी सोन्यासारखी आहे. ती आहे म्हणूनच तर आपलं घर अगदी सुरळीत चाललंय. ती आहे म्हणूनच तर खरं आपल्याला 2 टाईम व्यवस्थित जेवण आणि चांगले कपडे लत्ते स्वच्छ घालायला मिळत आहेत. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, बेबी आता थोड्या वेळापूर्वी ती तुझी चांगलीच उचलबांगडी केली होतीस, तिच्या विरोधात बोलत होतीस, आता अचानकपणे तिच्या बाजूने बोलतेस तू. काय ग, तुझ्या डोक्यावर काय परिणाम बिरिणाम झाला की काय? आणि अशातच आता देविका पंकजला खुणावत असते, पण पंकजच्या डोक्यात हे सगळं जात नसतं. आणि लगेचच आता पंकज म्हणत असतो, अगं काय ते स्पष्ट कर. त्यावर लगेचच मागून सुधाकर पुढे येतात आणि पंकजला गराक्कन फिरवतात आणि दोन सणसणीत कानाखाली देत म्हणतात, नालायक माणसा, काय बोललास तू, काय बोललास तू माझ्या मीराबद्दल? आणि अशातच आता पंकज मात्र चांगलाच चाट पडलेला असतो. सुधाकर त्याला तुडतुड तुडवून काढतात आणि तेवढ्यात तिथे सत्या, आजी, निरूपा हे सगळे आलेले असतात. सुधाकरला सगळेच थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण सुधाकरने ऑलरेडी या पंकजला चांगलंच कुदवून काढलेलं असतं. तेवढ्यात आपण पाहतोय निरूपा पुढे येते आणि म्हणत असते, काय झालंय तुमचं, का वागताय असं सरडोकल्याप्रमाणे, आपल्याच मुलाच्या जीवावर का उठलात तुम्ही? या मीराने तुमचं डोकं फिरवलंय की काय? त्यावर आता ही जी देविका असते ती म्हणत असते, हो आई, त्या मीरानेच बाबांचं डोकं फिरवलं आहे. आणि अशातच आता सुधाकर म्हणत असतात, अय शहाणपणा करू नको, बोलताना जरा विचार कर.
आताला गावलीस ना तर फटकवून काढीन चांगली, असं बोलून आता सुधाकर यांनी स्पष्टपणे या प्रोसेसला थांबवत असं म्हटलेलं असतं, काही होऊ दे, या नालायकाला पुन्हा या घरात ठेवायचं नाही आणि आत्ताच्या आत्ता हिला आपण बाहेर पाठवणार आहोत, कारण हा काल ज्या पद्धतीने वागत होता तीच त्याची पद्धत आज नाही आहे. अशामुळे अशांना आपण काडी मात्र ही किंमत न देता शेवटी त्यांना व्यवस्थित लाईन दाखवणे गरजेचं आहे. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो, पण देविका ही काही विचार करत असते. त्याच वेळेला तिथे आलेल्या आजीने देविकाला म्हटलेलं असतं, स्वतःच्या नवऱ्यासाठी काय केलंस ग तू आतापर्यंत? तुझ्या नवऱ्याने तुझ्यासाठी मार खाल्ला, तोही त्याच्या बापाकडून. बाप कधी मुलावर हात मारत नाही, तर कधी मारला तर विचार करत नाही, आणि अशा पद्धतीने तू त्याला मार खायला भाग पडलीस. पण लक्षात ठेव, मीराच्या बाबतीत जर उलट बोलण्याचा विचार जरी मनात आणलास ना तर आम्ही सगळे तिच्या बाजूने आहोत आणि तुझ्या विरोधात. तिला तर समजावून सांगू पण तुला कुदवून काढू, तुझी लायकी तुझ्याजवळच ठेव, असं बोलून आता थेट सगळ्यांना त्याने घाबरवलेलं आहे. इकडे आपण पाहतोय आता निरूपा कोपऱ्यात उभं राहून सगळं काही ऐकत असते आणि निरूपा स्वतःशी बोलत असते, आज माझ्या नवऱ्याला झालंय काय? नेहमी शेळी मेंढीसारखा गप्प बसणारा आज चक्क अंगात बिबट्या आल्याप्रमाणे वाघासारखा का डौलतोय हा? डरकाळ्या का फोडतोय? नक्कीच यामागे त्या पनवतीचा हात असणार आहे. पनवतीचा की डबल पनवतीचा, जाऊ दे, कोणाचा तरी हात आहे ना, असं तिने आता विचार केलेला असतो आणि थेट या विचाराला स्पष्टपणे तिलांजली देत म्हटलेलं असतं, लवकरच मी या पूर्ण एकदा घराची अवस्था बघणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी.